सोलापूर-मंगळवेढा महामार्गावर इंचगाव टोलनाका येथे टेम्पोने पेट घेतल्याची घटना समोर आली आहे. अचानक या ठिकाणी टेम्पोने पेट घेतला. यामध्ये टेम्पो जळून खाक झाला आहे. दरम्यान या ठिकाणी आग लागल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. गुरुवार दिनांक 2 मे 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. MH 25 U 3245 असा या टेम्पोचा क्रमांक आहे. या ठिकाणी टेम्पोला आग लागल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते.